तर मित्रांनो आता वाजलेत सकाळचे 10:45. परत आणि पावसाचं वातावरण झालं यार. हे आहे ना अख्खा मे महिना वाटतं असंच घालवणार आहे, ऊन पाऊस ऊन पाऊस. तर माझ्यासोबत आहे स्वरांश. काय झालंय? अनहॅपी? तर स्वरांश आमचं झालं आहे अनहॅपी, कारण बबलू साहिल त्याच्याबरोबर क्रिकेट खेळत नाही म्हणून. तर बघूया आता, बबलू साहिल इकडं आहे. हे बघा, हा आमचा gurancha gotha आहे. इथे आता गुरं आपल्याला बांधावी लागणार, कारण का इकडे ऊन पाऊस पडत आहे, त्यामुळे गुरांना बसायला वगैरे मिळत नाही.
इथं.
तर इकडं बबलू आमचं काम करतोय, मेडके टाकतोय.
आणि मी पण.
आणि हा हे मेडके आहेत, हे बघा, हे मेडकं ना मेंढ बोलतात त्याला.
हे घे थोडा तुझी बॅट.
गाताडी.
गाताडी इथं बनवणार आहे.
गटारी.
गाताडी म्हणजे असं गुरांसाठी बांधायला दावं त्यांना. तर हे बघा, हे अशा आहेत मेडके बोलतात त्यांना, मेडके. दोन याच्यामध्ये कापण्या टाकून असं बनवणार.
पहिलं तर खण.
आणि हे बघा इथे एक गवत आहे वरती ठेवलेलं, जे आपलं भात असतं राईस भात, त्याचं हे गवत आहे. केवढा एवढा
अरे मोठा आहे खड्डा हो.
मग.
होईल.
थोडासा कापूस आहे ना.
ते डिगच करायचं.
तर इथं आता गाताडीचं काम चालू आहे. आज गुरं इथं बांधणार आहोत आपण.
दगड काढून ठेव. आता सोड. ए पिल्ले.
बाकी ठीक.
टाकलं.
हम्म.
काढ.
तर मित्रांनो लहानपणी आम्ही असं करायचो खूप, वाड्यामध्ये वगैरे ना असं असं करायचो. सेम हा जो आवाज येतोय ना तुम्हाला येतोय का बघा, जवळ घेऊन जा.
माजरे किती झाली. हे what happen bro? चेहऱ्यावरती हावभाव.
मांजर बघा दोघं पण गोत्यात पडले, एकदम विचारात पडले नेमकं कसला आवाज आहे. दोघे पण मांजर विचारात पडले. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 12:15. आणि हे बघा इथं पुऱ्यांचं काम चालू आहे. आज आपल्याकडे चिकन आहे. इकडे बघा पुऱ्या तळता आहे. आणि मे महिन्यात हे असं चिकन वगैरे असतंच आपल्याकडे. आणि आज पाहुणी येणार आहेत, त्यामुळं चिकन आहे. हे बघा चिकन.
धू बाबा. आणि हे चिकन आता आपण तिकडे बनवणार आहोत आणि मग दुपारी खाणार आहोत. तर मित्रांनो हे बघा मोठासा टोप आहे, चिकन झालेलं आहे इकडे रेडी, अंकिता बाईनी बनवलेलं आहे. तर आमचे साहिल सुद्धा आहे ना पुऱ्या तळतोय, हे बघा.
कच्ची
तर आई वाटतं दुसरं काम करत आहे म्हणून. आणि इथं आमचं पप्पी आहेच आणि हा स्वरांश.
स्वराज पुरी काढते.
तर असं पुरी काढतात हे लोक. स्वरांश काढतोय, काढला?
ठोको खाली. हां
हा दाखव. हा मस्त. तर आमचं स्वरांश इथं पुऱ्या काढतोय आणि पप्पी बाई लाटून देते.
हां, तिसरी पण येईल काढ.
शब्बास यार शब्बास.
कुणी काय केला?
ए अरे मीठ बीठ खायचा. हा ए थांब, आई सांग मीठ बीठ. ए कोण रडतंय? हे कोण एवढं कोण कोण रडतंय? हे बा दादा बा बाय. अरे रडताय काय एवढं? हे बा माऊ काय रडतंय एवढं?
कॅरम आणला वाटून तर पडला खाली कॅरम.
पडला? हा मग तेव्हाच. हे बा बाय बघ बाय. माऊ बाय आलेले आमचा आणि रडताय माऊ.
माऊ का रडता?
हा
आजी बघून ना आजी बघून.
हो चला.
हे बघ हे.
तर पाहुणे आलेले आहेत घरी, घरवाले आले आहेत घरी, पाहुणे आलेले आहेत घरी आपल्या.
जा जा तिथं तिथं चोपडी ठेव जावं.
तर आमचं वीर पास झालं आणि कॉंग्रॅच्युलेशन. हा आणि असंच पुढील भविष्यासाठी शुभेच्छा. आणि 12वी नंतर मग काय करणार पुढं?
Software engineer.
शाबास शाबास, मोठा इंजिनियर हो. हा बा इंजिनियर हो चांगला इलेक्ट्रिक. आणि ह्या पहिला पोल आमचा इथला हटव आधी, काय पोल हटवून टाका आणि तिकडे दुसरीकडला कुठेतरी. तर दिप्याला पेढा दिलेला आहे, बघू रे कसं पेढा मग तुझा
धर धर, तू मागणार मला माहित होतं म्हणून खाल्ला नाही मी आधी.
ए अर्धा काढ
मेळाच.
हा नाही, एकच आहे.
ए बघू अजून काय वाटतं. दोन होते त्याच्यात.
तर दिप्याला माहिती होतं मी पेढा मागणार.
मग अर्धा कर त्याचा. अरे आमच्या वाटणीत पण येत नाही.
कशाला हवा?
तर आता वाजले दुपारचे 1:15 आणि पाहुणे आलेले आहेत, माऊ आलेले घरी. आणि काय दिप्यान चायनीज आणलेला आहे म्हणतोय ना, मग कोणतरी बोललंच नाही चायनीज आणलेला आहे.
मी इकडं नाही बोललो. अरे वीर वीर संध्याकाळी आणायला जायचं आहे.
आणला नाही चायनीज? जाय जाय
बनवणार
बेडा मस्त आहे.
अर्धा दे ना दिप्याकडनं, नको नको बस झालं, बस जाय बस.
धर का धर, मोठा मोठा घे, धर धर धर. मला छोटा मला धर धर, मनात मला माहिती आहे, बघू नको इकडं बघतो तिथं सोबत.
तर दिप्याकडनं पेढा घेतलेला आहे आपण. कुठला पंखा? हा लावलेला आहे. पेढा घेतलेला आहे आपण दिप्याकडनं.
ए बाय, बाय आलेले घरी, बाय आलेले घरी काय?
छान आहे त्याला.
हा बो ग
सोळापासून घेतो.
माऊ, माऊ तू कुठे गेली होतीस? घरी गेला? चिकनचा रस्सा, हे पुऱ्या.
ए बाबा
ते इथे पोरांचे खेळ चालू आहे.
घेऊन ये थांब.
तर घ्या आता नाव, सगळ्या जणांची इच्छा आहे तर घ्या. कोणात काय जाणार आहेत? तर नवीनच नवरा नवरी आलेले आहेत.
हो.
नाव वगैरे
काय सांगताय या आजीबाई सांगते बघा.
मग लाजते नाही तर काय, लाजायचंच होतं काय, लाजायचंच होतं.
ए ओ ह्यान घेतला नव्हता, ह्यान नाही घेतलेला नावाने मुलगा
काय?
नाही ना घेतलेला.
काय बरं झालं,
जागेवर रसू येईल तो नाव.
बरं बरं झालं. माऊ
हा.
मम्मी सांग त्याला. घे पटकन चल.
हा?
घे, राहू दे
अगोदर घेतात, लग्न झाल्यावर घेतात.
घे लवकर.
नाही घेतलं म्हणजे काय, अगोदर घेतात?
काय सांगलं त्याला?
लग्न झाल्यावर घेतात.
होय.
भाज्या बिज्या सगळ्या झाल्या मोडून, गलासा बिलासा सगळी फुटून गेली. आता चांगलं नाव घ्या.
आणि पूनमला बघून गेली माझी विकेट.
क्रिकेट यार.
घे तुझ्या मागचे. लवकर पटकन.
पटकन घे रे, टाइम होता.
होय.
बाजारात आणला गुलाबाचा फुल, सासरे केली भूल आणि बायको केली भूल.
होय. आईचे नाव पाठ आहेत, आईचे नाव पाठ आहेत.
नाही तर काय.
बोल बोल पटकन बोल.
ते चिऊ बघताय बघ कसं.
गप्प बस, सांगितलं बोल. आता असं पाहिजे बोल.
तू ना करणार ना.
घे लवकर चल.
मेथीच्या भाजी बनवा आता, चला.
हा,
पुरी बरोबर, पुरी बरोबर खाऊ आम्ही, पुरी बरोबर खाऊ.
मेथीची भाजी काय रोजच खायची.
हा हा, बस चला.
घे लवकर. तस घे, घे.
हा चालतं आता.
मॅच नाही झाला पण चालेल, चला जमवून घेऊ आम्ही. चला पुऱ्याबरोबर मेथीची भाजी खाऊया.
आम्ही जमवून घेतो.
पाहुणे चाललेले आहेत आपल्या घरी.
बॉल आहे यश तयार बॉल.
तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे 4 आणि बघा पाऊस, पावसाचं वातावरण, म्हणजे पाऊस आणि सुरुवात नाही झाली पण पाऊस पडेल. तर आपली गुरं आहेत ना ही आता बबलू आपला वाड्यामध्ये टाकतोय गुरांना घेऊन.
पर्या पण राईज होणार.
हां
पर्या पर्यावरती येणार, पर्याच्या पाणीवर.
पर्यावरती ना काय माऊ, हाय कर, हाय हाय कर, हाय. हां
अरे
तरी गुरं आता एक एक असं गावी गावी नाही खाली घेऊन जायला लागणार त्याला. तर ही गुरं आता घरात नाही येत आहेत आणि ती आता वाड्यामध्ये जात आहेत.
चल आतमध्ये आतमध्ये.
एक काठी द्या माझ्याकडे.
तर हे बघा इथं आता गुरं आलेली आहेत सगळी आणि या वाड्यामध्ये आता एका एकाला बांधलेलं आहे. बबलू आमचा बांधतोय गुरांना.
मी पण मानतोय.
ही गाय आहे आपली, हा आणि पिल्ल्या.
आणि पिल्ल्या.
आमचा स्वरांश आहे पाणी पितोय,
तर ह्या वरडीचं गवत
हा, मग तास घे.
स्वरांश आमचा पाणी पितोय.
ह्याच्यावर
इकडं आई आहे
आहे काय नाही.
ती बघ त्याच्यावर टाकून.
आणि ही गुरं आपण आता इथं बांधलेली आहेत.
असं कर.
तर मित्रांनो आता वाजलेत 4:45 संध्याकाळचे आणि पाऊस भरला एकदम. सकाळी तर ऊन पडलेलं पण आता पाऊस भरलाय.
असं का नाही
माझा आवाज झालाय हे एकदम.
तुझं असं का?
मंदिराजवळ आलोय आपण आणि आता क्रिकेट खेळायला जातोय. काळोख पण वाटतोय पडलेला, पाऊस लवकरच पडेल.
ऋषी दादाचा दे, अरे दे, मीच काढतो दे.
जाऊया आपण जरा क्रिकेट खेळायला. दर दिवशीप्रमाणे गावाला आपण क्रिकेट खेळायला जातोच. आणि हे बघा एकतर वातावरण सही आहे, पावसाळ्यातनं हे वातावरण सही वाटतं, पण मे महिन्यातनं दुःख फार होतंय, कारण आता मे महिन्यातनं उन्हाळाच असला पाहिजे, ऊनच पाहिजे, पण आता पाऊस पडणार असं वाटतंय.
अरे मला म्हणजे लगेच अरे काल मेन इथं नाईट फोटोशूट होता. अरे आत्ताच माणसं बघते किती वाटतात काय.
हां आणि आपल्या पिचवरती पोचलेलो होतो आपण संध्याकाळी 5 वाजता. सही वातावरण आहे, सही एकदम, पण काय पाऊस पडला ना की खराब होऊन जाणार सगळं,
तीन तीन
पण तरी पण वातावरण सही आहे.
तीन टीम टीम
आणि अशा प्रकारे क्रिकेटला सुरुवात होणार आहे. आज माणसं आहे ना वाढलेली आहेत. आज तारीख आहे 14 मे आणि रोज आहे ना पब्लिक वाढतच जाते.
हा, हे आमचे मामा आहेत. हा सुपर. आणि पब्लिक बघा, या मे महिन्यात ॲक्च्युली जास्त पब्लिक आहे, पण घोळ घातला या पावसाने. पण ठीक आहे, काही हरकत नाही. आपण आता क्रिकेट खेळायला आलेलो आहोत. तर आपण आता मैदानात आलेलो आहोत आणि हे बघा पब्लिक आहे सगळी. आणि चिडाचिड तर होणारच आहे आपली दर दिवशीप्रमाणे. आणि पब्लिक बघा भरपूर आहे एकदम, जबरदस्त असे पब्लिक आहे. हा आलो आलो, भरपूर अशी पब्लिक आहे आपल्याकडे भरपूर.
चॅलेंज देऊन काय फायदा नाही.
हा शॉट आहे रे. लग्नाचं वराड जात का रे?
नाही मी जिंकलं तो.
हा शाबास.
धाव ना तू, अरे धाव. ये ये ये. तू कुणाची वाट बघतो का? चौकार जाणार होता की? एवढा कचरा लावलेला कशाला आहे मग?
आलो काय रे? हा, तर आत्ता वाजले संध्याकाळचे 7 आणि आपण आत्ता आलोय घरी. तर मित्रांनो आता वाजलेत 7:45 रात्रीचे आणि आम्ही आता चहा पितोय. सगळेजण चहा प्यायला आलोय, त्यामुळे आपण शूट घेतला नाही तर शूट घेतलाच असता तरी पण. तर चहा बरोबर आहे ना. नयनराव तर आमच्या पुऱ्या खातोय. आपण बघू याच्यात काय आहे का, बिस्किट वगैरे काय खाऊ, तरी पण पुऱ्याच खाऊ आपण, नाही तर दीप्या मेळा काहीतरी दोन शब्द बोलेल.
पुऱ्याच खावा.
तर पुऱ्या खाऊया आता चहा बरोबर. थांबा, खाली मोबाईल आहे.
हा का काय
आणि आकाश आमच्या तिकडं झोपून बघताय TV. तर मित्रांनो आपण आता खेळतोय कॅटनी. माझ्यासोबत आहे तणू, नयन, दिप्या आणि मी. अशा मी गावाला आल्यावरती अशी कॅटनी वगैरे खेळतोच.
ए परत खेळ.
अरे या बघ थांब, यात काय आता बघा तिथं.
तू आणि ना अरे हे खेळ कोणाचा आहे?
<laughs> मी आता गेमच बंद केला.
उतरी खेळ.
तुझीच आहे, तुझीच आहे, तुझीच आहे रे.
हे बादशाह कोणाचा आहे?
मी अरे ह्याची बादशाह आहे ती राणी.
बादशाह कोणी टाकला? राणी कोणी टाकला?
मी टाकली.
राणी आहे ना मी.
अरे तू टाकलंस?
मीठ टाक रे.
ए नाही राणी नाही, मी काय टाकला? अट्टा टाकला.
अरे अरे माझ्याकडे आट्टा होता.
नाही नाही राणीच टाकली बरोबर. अरे ए नाही
बरं गेलं.
अरे काय
<laughs> नाही नाही राणी, नाही नाही राणी मीच
राणी तू मारलं होतस.
नाही, राणी त्यानं मारला रे.
मारली. नाही नाही
अरे राणी त्यान मारलेली.
नाही त्यानं
ए नाही राणी मीच मारली.
नाही नाही नाही, राणी त्यानं, अरे
ए
त्याला माहिती आहे.
हा राणी मी मारली बरोबर.
राणी तू मारलेली.
नाही गप.
राणी तनू मारलेली आणि आत्ता मारला काय?
ए राणी मी मारली. नाही
राणी काय मारलं तू सांग.
नाही रे, त्यानं मारला नाही.
अरे राणी मी आत्ता मारली.
चिड चिन्ह माझ्या ह्याच्यात नाही
मी याला येडा आहेस काय? हे असं येडेगिरी करतो काय मग मेल्या मी.
नाही मी याला राणी मारला म्हणून सांग.
ना. चिडीचा डाव पचला नसता.
मी पण नीट बघितलं नाही.
चल खेळ, हात घेऊया आपले आठ काय ते.
याला गेली मेंढी.
हे हात घेऊया पहिला आठ आपलं काय ते, म्हणजे मेंढ्या मेंढ्या राहू दे बाजूस.
कोण तुरुप?
मी याला तुझ्याकडे तुरुप भाऊ काय किलावर.
मी आहे होय.
अरे पूर्ण दाखव.
इस्पीको इस्पीको.
काय हगलेला तुरुप लावलंस.
मी याला खुशी झाली एकदम त्याला.
हा.
मी मी मी.
आणि उतरी बदामच आहे ना. तर मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे, 10:30 वाजलेले आहेत. आणि ॲक्च्युली माझा घसा बसला आहे ना काल सकाळ दुपारपासनं की संध्याकाळपासनं, अजून काही नीट झाले नाही. आजच्या दिवसातला हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, कारण असेच ह्याच्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत.